मोटर चालू केली इथं. तर मनीषा आणि मी चाललोय आता भेंडी आणि गवार तोडायला. काय ग मनीषा, काय काय तोडायला सांग?
काय भेंडी आहे, गवार आहे, अजून काय बाकीचं तर काही नाही आलं अजून.
तर फोटो काढायचे आहे गवतात. हे पावसाच थेंब पडला. आता काय ह्या गवतावर पाणी सोडले काय नाही. तर आता आम्हाला निघायचंय पुण्याला, मनीषाला जायचे शिरूरला. तर भाज्या घेऊन जातोय. जाताना
हो, पाऊस यायला लागला.
पाऊस यायला लागला म्हणून तर कपडे काढली होती. आता काय राहिलेत, थोडी थोडी ओली होती म्हणून ती काढली नव्हती. हा पत्ताकोबी, पत्ताकोबी आहे, टमाटर आहे, हिरव्या मिरच्या आहे. मिरच्यांना नाही अजून मिरच्या का ग?
पाणी सोडायला लागलं.
फुलं आल्यात बरं का काय कायला. पत्ताकोबी भारी लागल्यात. एवढे मोठाले थेंब आल्यात ग. नाही येणार पण पाऊस. टमाटरला पण चांगले टमाटर लागलेत ना. अजून तोडा नाही झाला ना. पाऊस पण आला बघा, नेमकी पाऊस आलाय हो का. थेंब कसं पडत काय. आपण आल्यावरच नेमकी पाऊस आलाय. इतक्या वेळ झोपला होता जसा. आतमध्ये फुलकोबी काय टमाटरच्या त्याच्यामध्ये. ही नंतर फुलकोबी लावलेली का? आताशी यायला लागले फुलकोबी. त्या जुन्या संपल्या का मग?
जुनी संपलं इथं होता तीन लाईन आहे.
वांग्याला फुलं आल्यात पुढं मुडं.
हे सगळे वालाच वेल आहे काय?
हा काय आंबा
अच्छा, ही आंबाड्याची भाजी आहे का? जाते की ही भाजी मग? हा,
जाते.
हे वेलांजवळ लय भारी फोटो आहे. जाऊ उभी राहा. याच्या हिरव्या अशा प्लेन असतात एकदम. ह्यो संक्रांतीवाले काय ना मला वाटतं, त्यांच्या काळ्या हे आहे ना.
हम्म. हम्म.
विहिरीचं पाणी कमी झालं काय आता? घरटं कसं बनवलंय चिमण्यांनी. हे टमाटर का उपटले का?
ते उगलेले होते आता तिथे गेल्या वर्षाचे.
काही गवारीला काय झालंय असं?
गेली फार पावसाने, पाणी जास्त झाल्यावर.
चला आता आम्ही गवार तोडतो. तर एवढ्या साऱ्या गवारीला फक्त एवढी गवार निघली. किती असेल? पाऊण किलो,
हम्म. अर्धा पाऊण किलो, अर्धा धरायची.
अर्धा ते. तर पावसामुळं गवारीचा असा हाल झालेला आहे, नाही तर याला भरपूर गवार निघली असती, आहे की नाही? किती दिवस झाले लावलेली?
हम्म. दोन महिने जास्त झाले असते.
अगं बाई, मग कायची सुधरती आहे ना. चला ती गवार आता तोडायचे गावरान गवार. तर ही लय नाजूक असते, बारीक. ती विलायती काय तिकडची?
काय सारे मिक्स आहे. असं त्याला शेंगच नाही आले अजून.
हिला लय बारकाल्या शेंगा आहेत. ती पण कुडं मुडं काय एवढं उडल्या.
त्याचं तुकडंच नाही करायचं, आखाल्ल्या करायचं.
<laughs> मनीषाने तोडायला सुरुवात केली. काय घरटं भारी बनवतात ग चिमण्या.
विहिरीला कसं पाणी. हो बेडूक किती बसले आहेत मनीषा, बघितलं का मोठा लय?
हम्म.
इथं सगळे पाहुणे मंडळी बसलेले आहेत. मग पाण्यात कधी जाणार आता हे? इथं बसले आहेत. वेगळीच आहेत ग हे. तू बघितले का?
आले आले असेल जाऊन ती पाण्यात अजून काय नाही.
पण तू बघितली का आपल्या घरची वेगळी असते, ही वेगळीच आहे. हो इथं दगडावर.
दगडा
हा हो. आणि ते खेकड बघ,
पाण्यात आहे म्हणून असतील तशी ती. बाई किती आहे?
तो चांगला चलत होता पण थांबला आता. तो तो एक वर यायला लागला तो
ते कुठं गेलं काय ना?
अण्णा काय एक वर यायला लागलाय, तिथं खाली थांबलाय. आला बाय दुसरा वर येतोय. राजा, ए राजा, तुला घरी नाही करमत ना? रानातच आवडत आहे ना? चालला काय? अण्णा कुठे गेले काय ना? आले होते त्या. बसते तर राजा.
राजाने फोन मला पाण्यात टाकला असतं ते पण.
तू विहिरीत पाय सोडून बसली.
येस.
औषध मारीत होती ना ती, त्यांनी झाले ते.
हम्म. तो तिथं ते याने ते कोणी मारले ते
निळ्यानेच मारले.
त्याला सांग टमॅटो.
हो.
पालक नाही काढली का ते?
काढू आपल्या भाजी करायला बघ्या.
हम्म. पालक वीस रुपयाला, शापू वीस रुपयाला, ती आंबट चुक्याची वीस वीस रुपयाला. म्हणलं साठ रुपयाची भाजी द्यायची, भाजी कितीक लागती? हं?
मिक्स नव्हती.
नाही मिक्स नाही, गड्डीच घ्यायची.
त्याची याची मग ती करायची मागायची.
हा मग ती करायची आपण.
आणि मग ते खायची आपण.
हं.
हं.
लय चक्के आल्या म्हणले दहा पंधरा पंधरा बार.
सीताफळ सगळी तोडून नेली काय याची?
माग याचा याला पहिली आली
याला काय होती सीताफळ आता?
यायला नव्हती.
मागच्या वेळेस दोन महिन्यापूर्वी
याला गणपतीच होती.
होय.
खाल्ली गेली सीताफळ.
मग बस ना खाली.
काय चकुलाला का नाही आणली?
झोपली. Anna, Anna, hi. Hello, hi hi. <laughs> Raja, hi. It's me Pallavi.
तुमचा धबधबा बघायला येतात आम्ही म्हणलो तो धबधबा आहे.
धबधबा.
पायाला.
पप्पा, अण्णा, राजा, आजी, ताई आणि मम्मी बसल्यात. मी मम्मीच्या मांडीवर झोपले
हम्म.
आणि असं किती छान वाटते. बादल बादल, ऊस, खाली विहीर,
चिमण्यांची घरटे बघ कशी दोन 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 हे केलेले सोना त्याला दोन दरवाजे.
चिमण्यांची. हा, In out.
ते वाकडे तिकडे काढायचे का ठेवायचे?
सगळं काढून घे.
काढायचे ना
नको.
फक्त सरळ सरळ निवार झाले नाही काढायच्या.
प्रत्येक
ते ज्या सरळ आहेत ना ते ठेवलेले आहेत.
हा ना.
काय तर गेला ते आता.
होय. आता म्हणते काय
जाऊन दे, घे काढून. तिकडं लावलेले आहेत, त्याला आले का ते.
हा. तिथं दोन ते एवढं जरा जरा मोठा आहे.
असं आता तेवढा लोक भेटत काय नाही आता तसं कवळाच असतो ते.
किती मोठी भेंडी आहे.
नाही त्यांनी बरेच घ्यायचे म्हणते. कशाला म्हणते सरळ उभा राहते.
नाही नाही.
यो पप्पा,
त्यांना वाकड्या तिकड्या नाही टाकायच्या, सरळच टाकायच्या.
मम्मीला काटा टोचला, भेंडीचा काटा टोचला.
याला लईच काटे आहे, झाडच वेगळं आहे सगळ्यांच्या.
डार्क ग्रीन कलरचं झाड आहे, त्याची स्टेमच ब्लॅक कलरची आहे. राजा,
आपला नुसता येडा झाला तर.
तिने कार मध्ये लई मजा केली. टमॅटो,
मोठा गड्डा पण.
पत्ताकोबी.
काय रे आका?
व्हिडिओ काढते तुमचा.
काय ग? हो. तिथं लगेच जाऊ.
तर आता आम्ही निघालोय पुण्याला आणि ड्रायव्हिंग आमची सोना करते. आज मी पहिल्यांदा सोना ड्रायव्हिंग करते, मी सोनासोबत बसलेली आहे. तर मस्त चालवते सोना बरं का. तर आमची सोना ड्रायव्हिंग करते आज. तर आता सोना एवढी भारी ड्रायव्हिंग करायला लागलेली आहे, आता आम्हाला लवकरच गाडी घ्यायला लागणार आहे. ही तिच्या मामाची गाडी आहे, आहे की नाही की सोना?
हा.
तर आमच्या रोशनला गाडी चालवता येत नाही, पण सोना चालवायला शिकली. रोशन काय नुसतं फक्त आपला टू व्हीलर पळवतो, त्याला गाडी शिक म्हणलं तरी शिकत नाही. सोना ट्रॅक्टर चालवते, कार पण चालवायला लागली,
मोटरसायकल पण चालवतो.
मोटरसायकल.
विमानाची एक्झाम दिली.
आता फक्त तिला ती म्हणते एरो जायचंय, आता तिच्या मामाची गाडी द्यायची, मग आमची टू व्हीलर तिथून घ्यायची आणि जायचं पुण्याला. तर मस्त असा गावचा नजारा आहे इथं. कसं मस्त बाग, आंब्यांचा बाग आहे.
घे आता. पाठी घे पलीकडे. कडे
कांदे सडलेत ठेवून ठेवून. कसं वाटतंय का सोना गाडी चालून?
पण पहिलेपासून चालू.
ए सोना, हा
चांगलं वाटत, मग चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय.
मम्मीला बसायला लय भारी वाटायला.